पस्तीस भाकऱ्या खाऊन सुका पाटील कसा
बांध बांध वरून
बांध भरून हाकत होता, तसं तुम्हाला कंटेंट देत राहणार आहे. दिवसातनं दोनदा दिसतोय मला तू लपून बांधावा लागलाय जायला, पण लक्षात ठेव, तू काय सुका पाटील नाही रोज चार लिटर दूध आणि पस्तीस भाकऱ्या खायला.
वाळाचा शाखा ठेचा म्हणजे काय?
कुठं?
म्हणजे काय?
काय नाही, आजपासून व्हिडिओ चालू होती ती रोज बघायला मिळतील, थटणार नाही, थटायचं नाही.
रोज टाकणार आहे तो.
त्यामुळे लाईक करा, येडेगत करू नका.
शूट बाबतीत सिरियसनेस गेलेला आहे अचानक.
सातारच्या महाबळेश्वराच्या थंडीत ये कुडकुडून मरशील.
ठीक आहे.
भांग पाडल्या का शिंग मागे घेतले ते धडाक ते का. तसंच आता व्हॉट्सअपला एक मेसेज पडलाय सीएनजी आलाय म्हणून, आणि एक रेस लागली असणार आहे बघा. आता सीएनजी टाकायला गाड्या मसवडात ना खपाखप.
महाप्रसाद सुरू झालेला आहे.
राम राम मंडळी, मी तुमचा ब्लॉगर ऋष्या, आणि इंस्टाग्रामवर आपण गेल्या दोन वर्षापासून एकदम गावठी भाषेत आणि तुम्हाला आवडतील असं ब्लॉग बनवतोय. या इंस्टाग्रामवर आपल्याला भरपूर सपोर्ट मिळतोय. आपलं पासष्ट हजार फॉलोअर पूर्ण झाली, ते अजून वाढत चालली. ते झालंय काय, युट्यूबवर ते आपण प्रयत्न करत होतो, पण काय होतं युट्यूबला जरा वेळ लागत होता. पण ह्यावेळेस ठरवलंय की तुम्हाला जशी तिकडे माझी डेली लाईफ दाखवतोय तसं डिटेलमध्ये अजून माझी डेली लाईफ इथं युट्यूबवरती दाखवायचा प्रयत्न करणार आहे. आणि ह्यामध्ये तुम्हाला सगळं खरं खरं रिअल लाईफमध्ये दाखवणार आहे, फक्त काय पर्सनल गोष्टी सोडून, नाहीतर त्या बी दाखवा म्हणसाल तुम्ही. आणि जी काय डेली लाईफमध्ये माझ्यासोबत जी काय आपल्या काय म्हणते डेली लाईफमध्ये काय होतं आपल्यासोबत,
डेली लाईफ मध्ये
डेली लाईफमध्ये काय दाखवायचं,
डेली लाईफ मध्ये काय, सकाळी उठतोय, काय करतोय,
हा डेली लाईफमध्ये मी काय काय करतो, ब्लॉग बनवण्यासाठी कुठं कुठं धडपड करतो, कुठं कुठं जातो, मित्रांबर काय काय मजा मस्ती करतोय, हे सगळं तुम्हाला दाखवणार आहे. आता मी आणि अथर्व आज चाललोय आम्ही आटपाडीला. आटपाडीला आमचा आहे प्रमोशन, तर प्रमोशनच्या शूटसाठी आपण चाललोय. लवकरच तुम्हाला तो बी ब्लॉग बघायला भेटेल. फक्त आता युट्यूबला आपण ब्लॉग कंटिन्यू टाकत राहणार आहे. दिवसाला पडतील, दिवसाआड पडतील, कधी का पडना, फक्त जास्त सपोर्ट करा. कारण युट्यूबवरती आपलं ब्लॉग लय दिवस झालं, फॉलोअरची बी इच्छा होती ना आमची बी इच्छा होती की बाबा टाकत राहूया, पण काही जुळत नव्हतं कामामुळं. आता आपण प्रयत्न करणार आहे युट्यूब आणि इंस्टाग्राम दोन्हीचा ब्लॉग टाकायचा प्रयत्न करणार आहे. तर आता मी आणि अथर्व चाललोय आटपाडीला, त्यामुळं आता ही डायलॉग लक्षात ठेवा, पुढचं पुढं बघू.
पुढचं पुढं बघून पस्तीस भाकऱ्या खाऊन बघू.
हा, पस्तीस भाकऱ्या खाऊन सुका पाटील कसा
बांध बांध वरून.
बांध भरून हाकत होता, तसं तुम्हाला कंटेंट देत राहणार आहे. त्यामुळं थटू नका, पुढचं पुढं बघू. आपण आहे आता वरकुटे मलवडीमध्ये, इथनं आपण जाणार आहे दिघंची, दिघंचीतनं आटपाडी.
आता आपण यमक जुळवतोय, तर सेकंड लाईन आहे आपली की तू काय सुका पाटील नाही, चार लिटर दूध आणि पस्तीस भाकऱ्या खायला. तर आता याला पहिली लाईन जुळवायची आहे, त्यात खायला जुळतंय जायला, बरोबर का?
हम्म.
तर जायला आता शब्द हुडकायचा आहे आपल्याला. हम्म, नाही, जायला जायला लाईन हुडकायची, शब्द नाही जायला.
जायला शब्द यायला. यायला. यायला.
आता आपल्याला एक यमक वाक्य गावलंय पहिलं, तर ते असं घ्यायचंय की दिवसातनं दोनदा दिसतोय मला तो लपून बांधावा लागलाय जायला, पण लक्षात ठेव तू काय सुका पाटील नाही रोज चार लिटर दूध आणि पस्तीस भाकऱ्या खायला.
वाळाचा शाखा ठिसा म्हणजे काय?
हम्म?
वाळाचा शाखा ठिसा म्हणजे काय?
कुठं काय नाही.
म्हणजे काय?
तर तुम्हाला म्हणलं होतं पुढचं पुढं बघू, तसं आपण बघा इकडे बघा रॉयल एनफिल्डच्या शोरूमला आलोय आणि शोरूमला आल्यानंतर तिकडे कोपऱ्यात बघू शकताय माणदेशी ब्लॉगर बी आलाय. आता आम्ही दोघं मिळून इकडे दाखव, आता आम्ही दोघं मिळून प्रमोशन करणार आहे आणि प्रमोशनसाठी माझा वेगळा व्हिडिओ असेल, त्याचा वेगळा व्हिडिओ असेल. हा आपला युट्यूबचा व्हिडिओ आहे, हा डेली ब्लॉग मध्ये येतोय, याला प्रमोशन समजू नका. तर माणदेशी ब्लॉगर आलाय शुभम, हा माणदेशी ब्लॉगर आहे शुभम पिसे. हा आपल्या आज पहिल्याच युट्यूब ब्लॉग मध्ये हा आलाय, त्यामुळे आपले युट्यूब ब्लॉग लय चालणार आहे ते. काय तर बोलतोय त्या बाजूला.
काय नमस्कार मंडळी, काय चाललंय? ऋषिकेश तुम्हाला माहितच असणार आहे. आता कॅमेराच्या पाठीमाग आहे. हा, फॉलो करा, लाईक करा म्हणून. काय चांगलं टाकले व्हिडिओ मध्ये यांनी, काय चांगलं टाकलं असलं तर कमेंट करून त्यांना तसं सांगा आणि मगच फॉलो बिलो करा.
हा, हा.
बिनकामात मी म्हणणार नाही अजिबात फॉलो बिलो करा. भाव जबरदस्त व्हिडिओ बनवते, करून टाका.
तर आजपासून हे व्हिडिओ चालू होती ती रोज बघायला मिळतील, थटणार नाही, हं, थटायचं नाही.
रोज टाकणार आहे तू?
रोज युट्यूब ब्लॉग येणार आहे ती बघत लयत लय दिवसाआड बी येतील, पण रोज टाकू आपण. तर आता पुढचं पुढं बघू.
इथं आपल्याला थोडक्यात का नाही ऍक्सेसरी मिळते असं दाखवायला, बरोबर आहे ना? लोकांना असं वाटतं की हे सगळे लय सोपं काम आहे, यांना सांगा जरा काय तर समजून. असं म्हणजे काय येतात दोन मिनिटात व्हिडिओ करता, एवढं सोपं आहे का?
व्हिडिओ चालू आहे म्हणून सांगतोय, इथं आल्यावर कळतं तीन तीन तास घासायला लागते, तुम्हाला दिसतंय तीस सेकंदात.
कंटेंट करायला लागते की माईक चालत नाही, काय क्लायंट हँडल करायचं, परत त्यांचं जे म्हणणं आहे ते पटवून तुम्हाला सांगितलं पाहिजे. तुम्हाला काय खोटं पण सांगून चालत नाही यांना, काय असेल ते खरं तुमच्यापर्यंत अजून आणायचं त्यात.
त्यामुळं लाईक करा, येडेगत करू नका.
तसं नाही, पण कसं आहे बघा, एक मिनिटाची मेहनत असं वाटत असते, पण ऍक्च्युली त्याच्या माग जर तुम्ही बघितलं ना तर भरपूर वेळ तसा द्यायला लागतोय.
आणि हा वेळ आणि हा वेळ तुम्हाला या ब्लॉग मधनं दाखवणार आहे, त्यामुळं स्टेट युनिट.
म्युच्युअल अंडरस्टँडिंग पाहिजे तेवढे.
पुढे बघू.
सिरियस बरोबर शूट बाबतीत सिरियसनेस <laughs> गेलेला आहे अचानक तुमचा युट्यूबचा ब्लॉग.
हसू हसू नको, हसू नको. रिटेक आहे, रिटेक.
हा
तो माझं शूटिंग करतोय, मी त्याचं शूटिंग करतोय. एकमेका साईन करू, अवघी बनवून दोन ब्लॉग.
तुम्हाला आज शर्ट घ्यायचा आहे, तो तो स्किप झाला की मग महिनाभर कधी कधी होत नाही.
तर शूटिंग झालंय, इथून आपण आता निघणार आहे म्हसवडला. त्याच्या आधी आपण एक माणदेशी ब्लॉगरवर व्हिडिओ बनवणार आहे. तर चला. सातारच्या सातारच्या महाबळेश्वराच्या थंडीत ये, कुडकुडून मरशील.
ठीक आहे.
तर तू आमच्या पंचगंगेत परत ये, वाहून जाशील कर्नाटक पंचगंगा.
पंचगंगाच आहे कुठले?
लागतं काय ना काय तर.
आता एक फनी व्हिडिओ बनवून झालाय, शूटिंग बी करून झालंय दोघा ते रॉयल एनफिल्डचं. आता आपण चाललोय इथनं काय तर आपण नाश्ता करू. आणि मोबाईल तर गणती
बिस्किट
व्हिडिओ चालू आहे.
चालू.
तर आता शूटिंग बिटिंग सगळं झालेलं आहे, आता आपण नाश्त्याला चाललोय.
बस पुढं.
ए बस दोन मिनिटात जायचं आपल्याला.
तर शुभमला घेऊन आता आपण चाललोय कुठं? कैलास भवन ना,
हा कैलास भवन मध्ये जायचं आपल्याला, नाश्ता करा, चहा प्यायचा.
नाश्ता करू. तुला आहे ना वेळ?
भुका तर लागले, वेळेच काय ना, भुका महत्वाची आहे.
खाऊ की काच काढून तिथं काय आहे का खाण्यासारखं?
काय काय याला कसं काय माहिती आहे तिथं काय आहे?
म्हणजे काय आहे तिथं काय?
तर आता नाश्ता झालाय, म्हणजे एकंदरीत जेवणच केलंय आपण. आता इथून आपण निघणार आहे म्हसवडसाठी. तिकडं जाऊन आता तुम्हाला दाखवायला दुसरं काय भेटतंय बघू म्हसवडात. जर लय काय वाटलं तर शूटिंग घेऊ.
दाखवा आहे दाखवू
भांग पाडल्या का शिंग मागे घेतले ते धडक ते का
पाणी
बांध भरून पाणी सुक्का पाटील. तर आपण म्हसवड मध्ये पोचलोय आता. आता चाललोय घरी. पाणी बघून असं वाटतंय गाडी धुवायला न्यावी ह्याच्यासारखी, पण घरी जाऊन धुया.
काय
ठेव. तर राम राम मंडळी, दुपारच्या वाजले ते चार आणि तुम्ही थ्री इडियट्स मध्ये एक डायलॉग ऐकला असाल, लाईफ is race, म्हणजे लाईफ एक रेस आहे. तसंच आता व्हॉट्सअपला एक मेसेज पडलाय सीएनजी आलाय म्हणून, आणि एक रेस लागली असणार आहे बघा. आता सीएनजी टाकायला गाड्या म्हसवडातनं खपाखप सीएनजीच्या पंपावर न्यायला चालू होती ती. मी पण त्यातलाच एक आहे. हे बघा सूर्यवंशीच्या मळ्यातनं चाललोय. आता इथनं काय गाडी ताणता येत नाही, तरी पण आपण प्रयत्न करू लवकर तिथं जायचा, कारण तिथं जाऊन परत तास तास दोन दोन तास थांबायला लागतंय. तर चला लवकरात लवकर आपण पोहोचूया आता सीएनजी पंपावर. आता नंबर येईल <clears throat> एक नंबर पुढं बाकी आहे. हे बघू शकताय तुम्ही, एवढ्या सीएनजीला गाडी आहे. तिकडं लाईन बघा किती, जवळजवळ मला वाटतंय अर्धा पाऊण तास थांबल्यावर आपल्याला लाईन आली, कारण आपण लवकर आलतो जरा, तुम्हाला मागाशी सांगितल्याप्रमाणे. तर आता सीएनजी भरू ना गप घर गाठू. तर चला पुढचं पुढं बघू. सीएनजी टाकून येताना दाबेली आणली, आता आपण दाबेली खाऊया. हे बघा इकडं आपला ग्रीन टी तयार झालाय. ग्रीन टी पेत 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 आपण गाडी धुया आपली मस्त महालक्ष्मी. तर मी गेलं तीन वर्ष झालं ग्रीन टी पितोय, कारण काय होतंय साखरेनं तसा लय त्रास बी होतोय आणि साखर कमी केल्यानं वजन बी कमी राहतंय आणि चहा चांगला नाही तसा शरीराला, त्यामुळे आपण ग्रीन टी पितोय. तर झालंय काय, ह्या बॅरलमध्ये उघडा असल्यामुळं ढासांनी अंडी दिली. आता स्वच्छ पाण्यात पाण्यात डांग्या डांग्या काय असतं डांग्या हो पप्पा, ते कुठला रोग असतो? हा, डेंगू, डेंगू डांग्याच म्हणतोय, डेंगू रोग होतो या डासानं. तर ते पाणी वाया जाऊ नये म्हणून गाडी वाहनाय चालू केले. आता आपण मस्त आपल्या महालक्ष्मीला धुवून घेऊया. आपली महालक्ष्मी कसं खतरनाक दिसते, चकाचक धुवून घेतो आता याला. तर पोलीस स्टेशनला आलोय, आपल्या ए पी I साहेबांचा बड्डे, त्यांचा बड्डे आता इथं करायचा आहे आपल्याला. इथं बड्डे करूया आपण त्यांचा. आणि आजचा ब्लॉग इथून आता आपण आपल्या मंडळात जाणार आहे, तिथं महाप्रसाद आहे, तिथं आपण एंड करूया. तर आता पुढचं पुढं बघू.
महाप्रसाद सुरू झालेला आहे.
भात आमटी, भात आमटी, भात आमटी. अरे म्हण म्हण लवकर, भात आमटी, भात आमटी, भात आमटी शिरा
महाप्रसादला सुरुवात झालेली आहे.
म्हण म्हण.
भात आमटी शिरा आहे.
आहे. तर आता दिवसभर तुम्हाला दाखवलं. आता संध्याकाळी आपल्या मंडळाचा महाप्रसाद आहे. तसं गावात लय मंडळाचा महाप्रसाद आहे, पण आज आपल्या मंडळाचा महाप्रसाद आहे, त्यामुळं आता आपण इथं आलोय आणि इथं आज महाप्रसाद चालू झालाय. तरी बघू शकताय तुम्ही पब्लिक. <laughs> जोर जोरात. हा,
इकडे खुर्ची आहे मागणी आहे तिकडून.
सगळी वाढून झालेली आहे, ते आता आपण बसतोय जेवाय. ए आमटी भात काय हे वाढ की. डॉक्टर काय वाढाय आणले? डॉक्टर भाजी कशाची?
भाजी दालच्या.
दालच्या. सौरभ काय
बोला शिरा आहे.
पोला शिरा.
बोला शिरा.
तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आणि मजा आली ना? आली असेल तरी कमेंट करा, आली नसेल तरी पण कमेंट करून सांगा. अशीच मजा मी तुम्हाला बऱ्यापैकी रोजच द्यायचा प्रयत्न करणार आहे. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण यूट्यूबला ह्याची लय गरज असती. इंस्टाग्रामवर कसं काचकाटून व्ह्यूज मिळतात आपल्याला, पासष्ट हजार फॉलोअर आहेत. पण आता आपल्याला यूट्यूबवरती आलोय आणि तुम्हाला अशीच माझी डेली लाईफ मी दाखवत राहणार आहे. धिंगाणा, धमाल, मस्ती सगळं करत राहू आणि अशीच माझी रेग्युलर लाईफ तुम्हाला दाखवत राहणार आहे. लय मजा येणार आहे पुढं पुढं. अशा अशा ठिकाणी जाणार आहे ना, असाच ब्लॉग तुम्हाला देणार आहे. त्यामुळं आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, परत म्हणा का सांगितलं नाही म्हणून. तुमचा ब्लॉगर ऋषा म्हणजेच ऋषिकेश देशमुख. तर शुभरात्री.